नमस्कार, मी गजला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS.
पर्यावरण संवर्धन आणि मानवी आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा स्वच्छता हा विषय घेऊन रेडबर्ड मोशन पिक्चर्सद्वारा अवकारीका हा चित्रपट एक ऑगस्ट रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. चित्रपटाच्या प्रमोशनसाठी पहिल्यांदाच चित्रपटाच्या टीमकडून संबंधित चित्रपट ज्या विषयावर भाष्य करणार त्यावर थेट जनजागृती करण्यासाठी पथनाट्य सादर करण्यात आले. पिंपरी चिंचवडमधील नेहरू नगर येथे सदर पथनाट्य सादर करण्यात आले. यावेळी चित्रपटातील सर्व कलाकारांसोबत निर्माते दिग्दर्शक सी ए अरविंद भोसले, निर्माते अरुण जाधव, माजी नगरसेवक राहुल भोसले यांच्यासह पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. चित्रपटाचे बहुतांशी चित्रीकरण पिंपरी चिंचवड शहरात झालेले आहे.
आपण मराठी सिनेमामध्ये प्रमोशनसाठी खास एक वेगळं पण आणलेलं आहे. आपण जे आपण ओल्ड is gold म्हणतो ना, त्या अनुषंगाने आपण काय केलं की जे आपले जे फोक होते जुने, जे काय कलाकार आपण म्हणतो की त्याच्यावर आपण इन्स्पायर होऊन आपण पथनाट्य इथं आपण स्टार्ट केलं, स्ट्रीट प्ले, जे आधी असेच आपल्या घराघरात आपल्या समोर दारात अंगणात एक पथनाट्य यायची, आपल्याला बरंच काही ज्ञान शिकून जायची, संस्कार व्हायचे आपले. तसंच संस्काराचा आपण एक पाया म्हणून आपण त्या पथनाट्य ह्या सिनेमासाठी घेऊन आले. इव्हन आपण त्याच्या व्यतिरिक्त पण वासुदेव यांच्या यांच्याकडून प्रमोशन, कारण स्वच्छता हा विषय असल्यामुळे पोतराज म्हणा, गोंधळे सगळे आपल्यासाठी धावून येतात आहेत. सगळ्यांना ऍक्सेप्टन्सी आली की ह्या सिनेमाचं आपण पूर्णपणे प्रमोशन करू. सिनेमा स्वच्छता, पर्यावरण, सफाई कामगार आणि आपण या सर्वांसाठी आहे. हा फार महत्वाचा विषय, हा फक्त वर्तमान काळासाठी नाही आणि फ्युचरसाठी पण महत्वाचा आहे, कारण हा आपल्या इथं राहण्यासाठी, वातावरण पोषक असण्यासाठी हा स्वच्छता हा विषय आणि अवकारीका हा सिनेमा मी घेऊन आलोय आणि नक्की बघा. मी सगळ्यांना विनंती करतो, एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हा सिनेमा सगळ्या चित्रपटगृहात येतोय, तो आपल्या पूर्ण महाराष्ट्राला हा सिनेमा बघावा अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
अ, नमस्कार, मी अरुण जाधव. मी या पिक्चरमध्ये ॲज अ प्रोड्युसर आहे. अ, हा पिक्चर ॲक्च्युली कचरा आणि कचरा कामगार या दोन्ही गोष्टीवरती आहे. कचरा समस्या अ, कशी सॉल्व्ह होईल याच्यावरती आपण बरंच काही सोल्युशन दिलेलं आहे याच्यामध्ये. आणि कचरा कामगारांची व्यथा याच्यातनं काय आहे, लोक कसे समजतात, कचरा करणारे आणि कचरा साफ करणारे. ॲक्च्युली आपण कचरा करणारे आपण आहोत, साफ करणारे ते लोक आहेत. पण हे लोकांच्या मनामध्ये कसं रुजवून द्यायचं यासाठी हा पिक्चर आहे. लहान मुलांनी पण हा बघितला पाहिजे, कारण जो चेंज येईल तो आपल्या लहान मुलांमधनं येईल. पिक्चर नक्की बघा. अ, खूप रिव्हॉल्युशन लाईल पिक्चरमध्ये. हा आपल्या समाजामधून जे काही चेंजेस पाहिजेत कचऱ्याचा कचरा समस्येसाठी आणि पर्यावरण अ, पर्यावरणासाठी, तर नक्की पिक्चर बघा, थिएटरमध्ये जाऊन बघा.
अवकारीच्या संपूर्ण टीमने म्हणजे अरविंद भोसले आणि सगळ्या कलाकारांनी या चित्रपटासाठी खूप मेहनत घेतलेली आहे. या चित्रपटाचे संपूर्ण चित्रीकरण आपल्या या नेहरूनगर आजू म्हणजे पिंपरी चिंचवड परिसरातच झालेलं आहे. या चित्रपटातून एक चांगला संदेश समाजाला जाणार आहे. आता मी या भागात बऱ्याच वर्षापासून समाजकार्य करत आहे. मला माझ्या भागातही बऱ्याच ठिकाणी अस्वच्छता, कचरा, लोक काही इमारतीतून वरून कचरा फेकतात, खरकटं सांडतात किंवा गाडी काही बरेच लोक चालत्या गाडीतनं थुंकतात. मलाही वाटतं माझा परिसर स्वच्छ असावा. मी जनजागृतीसाठी काहीतरी करण्याची माझी इच्छा होती, पण हा सिनेमा सिनेमा बघितला मी थोडा, तर मला वाटतं हा सिनेमा जर लोकांनी पाहिला तर शंभर टक्के लोकांमध्ये फरक पडणार आहे. लोक कचरा करणार नाहीत. बऱ्यापैकी गाडीवर प्रवास करणारे किंवा सार्वजनिक ठिकाणी थुंकणारे लोक थोडं त्यांना लाज वाटेल तर थुंकणार नाहीत, कंट्रोलमध्ये येईल. मला अशा पिक्चरची लोक समाजात जनजागरण करण्यासाठी आवश्यकता होती. मी माझ्या प्रत्येक भागात म्हणजे आंबेडकर नगर आहे, विठ्ठल नगर, खरारवाडी आहे, नेहरू नगर आहे, या प्रत्येक भागात विशाली स्क्वेअरचे दोनशे चाळीस सीटचे थिएटर असे तीन चार दिवस बुक करून तिथल्या लोकांना दाखवणारे, म्हणजे माझंही काम हलकं होईल आणि त्या लोकांनी स्वच्छतेविषयी ते गांभीर्य येईल. आणि माझं इतरही पिंपरी चिंचवडमधील सामाजिक कार्यकर्ते, नगरसेवक, बरेच राजकीय नेत्यांना आवाहन आहे की त्यांनी त्यांच्या भागात हा पिक्चर नागरिकांना थिएटर बुक करून दाखवा ही विनंती आहे.
नमस्कार, मी वैभवी कुटे आणि मी अ, अवकारीका या चित्रपटामध्ये दीपू ह्या कॅरेक्टरचा रोल. सर्वांनी कचरा नाही करायला पाहिजे, म्हणजे कचरा केला तरी डस्टबिनमध्येच टाकायला पाहिजे, कारण सफाई कामगारांना खूप प्रॉब्लेम येतो सा कारण अ, जर का तुम्ही पिक्चर बघितला ना तर तुम्ही प तुम्ही पण कचरा नाही करणार हे मला खात्री आहे.
मी माझं नाव राहुल सुनील देटकर. मी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये आरोग्य आरोग्य निरीक्षक या पदावर कार्यरत आहे. तर सध्याला मी अ, नेहरू नगर या भागात काम करतोय. तर अवकारीका या चित्रपटाच्या माध्यमातून त्यांनी जे अ, आरोग्य विभागात जे प्रश्न निर्माण होतात, कामगारांचे जे प्रश्न निर्माण होतात, त्या प्रश्नावर त्यांनी जो फोकस केलेला आहे तो खूप चांगल्या पद्धतीने केलेला आहे. त्याच्यामुळे अ, नक्कीच नागरिकांमध्ये अ, जे म्हणजे आरोग्याबद्दल जी काय भावना आहे, जी जे लोकांची जी भूमिका आहे तर ती बदलण्यास नक्कीच अ, म्हणजे उपयोग येईल आणि लोक बदलतील. खरंच ज्या अ, कर्मचाऱ्यांच्या ज्या काय अडचणी आहेत, जे लोक हे जाणून घेत नाही, पण खरंच खूप मला आनंद वाटतोय की हा प्रश्न म्हणजे कोण मांडणार म्हणजे असं आम्हाला प्रत्येक वेळेस वाटत होतं, पण अवकारिकाच्या माध्यमातून त्यांनी प्रत्येक प्रश्न मांडले. लोकांचे भावनिक प्रश्न झाले, लोकांचे जे कामकाज करताना जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांची वाचा फोडायला म्हणजे असं कोण सापडत नव्हतं आम्हाला. पण या माध्यमातून आम्हाला खूप म्हणजे मोठी म्हणजे असा वाव भेटलेला आहे. त्यामुळं खरंच लोकांमध्ये काहीतरी सुधारणा होईल आणि अवकारिकाच्या माध्यमातून जे भोसले सरांनी जो काही प्रयत्न केलेला आहे खरंच त्यांचा खूप आभार मानतो.
अवकारीका चित्रपट हा अतिशय अ, महत्त्वाचा चित्रपट असेल, कारण का ह्या चित्रपटामध्ये माझ्या वडिलांनी सुद्धा काम केलेलं आहे. माझ्या वडिलांची व्यथा मी सांगतो, गेल्या अठ्ठावीस वर्षापासून ते सफाई कामगार या पदावरती कार्यरत आहेत आणि सफाई कामगार हे कसे कशा प्रकारे काम करतात आत्ताच आपण बघितलं की अ, जगावर संकट ओढवलं होतं कोरोना काळामध्ये देखील त्यांनी एक ठामपणे अ, ब- प्रभावितपणे भूमिका बजावलेली आहे. आणि कोरोना काळामध्ये त्यांनी कशी फाईट दिली, तर ते सगळे प्रत्येक व्यक्ती हा घरामध्ये राहत होता, पण ते स्वतः बाहेर जाऊन काम करत होते. तर ते सफाई कामगारांची व्यथा काय असते, त्यांचे प्रॉब्लेम्स काय असतात, ते प- त्यांना जनतेमध्ये कसं फेस करावं लागतं जनतेला, हे सगळ्या गोष्टी त्यांनी व्यवस्थितपणे म्हणजे आम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहेत आणि हे सगळ्यांना प- पूर संपूर्ण जगाला किंवा महाराष्ट्राला कळावेत. तर ह्या चित्रपटा चित्रपटाच्या माध्यमातून हे अतिशय सुंदर प्रकारे त्यांनी अं, समाजाला एक संदेश पोहोचणार आहे. आणि त्या चित्रपटामधनच म्हणजे म्हणतो की आपण एखाद्याला सांगितल्यानंतर लवकर काही कळत नाही, पण एखादी गोष्ट बघितल्यानंतर आपण अं, ती गोष्ट समजावून घेतो, आपल्याला लवकरात लवकर ती गोष्ट समजते आणि प्रत्येकाला समजेल आणि व्यवस्थितपणे अं, कचऱ्याचं म्हणजे कचरा व्यवस्थापन होण्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मदत मदत होईल. म्हणून सर्वांनी अं, एक ऑगस्टला अवकारीका चित्रपट पाहावा ही विनंती.
हा जो पिक्चर आपण निर्माण केलेला आहे अरविंद शिंदे शिंदे सरांनी, तो पिक्चर चांगल्यात चांगला आहे आणि पर्यावरणासाठी आहे आणि सगळ्यांनी तो पिक्चर बघावा आणि प्रत्येक घरामध्ये न्यावं आणि आपल्यापेक्षा आपल्या फॅमिलीला दाखवलं तर अजूनही त्याचा इफेक्ट, कारण ज्यांच्या हाती दे पाळण्याची दोरी देशाचा उद्धार करी, त्या महिलांनी जरा बघितलं तर त्या पिक्चरचा इफेक्ट सगळ्यांवरून. धन्यवाद.
मी शिवशंकर उबाळे, राहणार विठ्ठलनगर, नेहरूनगर, पिंपरी, पुणे अठरा या ठिकाणी राहतोय. खऱ्या अर्थानं अवकारी चित्रपट हा आज आम्ही पाच मिनिटाचा ट्रेलर पाहिला, अक्षरशः अंगावरती काटा उभा राहतोय. मी सर्व या देशातीलच नाही तर या जगभरातील नागरिकांना विनंती करेल की अवकारी चित्रपट आपण सर्वांनी पाहावा आणि जे पाहतील त्यांनी देखील आपल्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना, सर्वांना हा चित्रपट पाहण्याची विनंती करावी आणि आपण त्यांना ज्या ठिकाणी हा चित्रपट चालू आहे त्या थिएटरमध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न करावा. आणि ह्या अवकारी चित्रपटाच्या सर्व टीमला मी मानाचा कडक सलाम करतो आणि शुभेच्छा देतो.